श्रीराम बोरवेल आमच्याकडे बोरवेलसाठी सहा इंच मोठे होल असलेली पाचशे फुटांपर्यंत खुदाई करून मिळेल ग्राहकांना आमच्याकडून सर्व्हे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास शंभर टक्के रक्कम परत केली जाईल आमचा पत्ता न्यू शिरोडा नाका माझगाव रोड पाटील बिल्डिंग सावंतवाडी संपर्क सत्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी दहा शून्य चार किंवा चौऱ्याण्णव वीस एकोणतीस सदतीस नव्याण्णव आज मेरा रोड आपल्या आज सर्वात प्रथम मी, मी इकडे कुठला आमदार किंवा कुठलाही राजकीय पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आलेलो नाहीये मी एक हिंदू म्हणून माझ्या हिंदू समाजाबरोबर उभं राहण्यासाठी हिंदू समाजाला ताकद देण्यासाठी सकल हिंदू समाज बरोबर आम्ही आहोत हे सांगण्यासाठी मी इथे आलेलो आहे हा दौरा कुठला राजकीय नाही आहे पण माझा समाज हिंदू समाज, समाज त्याला जे काय वाकड्या नजरेने पाहिलं जात आहे त्याला जे आव्हान जे दिलं जात आहे त्यासाठी मीरा रोडच्या हिंदू समाजाला मी विश्वास देतो की तुम्ही बिलकुल घाबरण्याची गरज नाही आपल्या राज्याचे गृहमंत्री एक कडवट हिंदुत्ववादी आहेत देवेंद्र फडणवीसजींच ह्या सगळ्या घटनेवर फार बारकाई लक्ष ठेवून आहेत आणि जे जे काही इथे रोहिंगे आणि बांगलादेशी मुसलमान जे काय मस्ती करतायत नया नगरमध्ये तर असं वाटतंय की तर नया पाकिस्तान म्हणून तिथे ठेवलाय या कुठल्याही गोष्टी आम्ही सहन करणार नाही हे स्पष्ट संदेश देण्यासाठी आज आमचा हा दौरा इथे लागलेला आहे मी काही पीडित कुटुंबांना स्वतः भेटलेलो आहे एवढी यांची हिम्मत आहे की आमच्या बजरंग फोटोवर तोंडात बोट घालून उलटी करण्याची हिम्मत हे लोकांनी केलेली आहे आमच्या माता भगिनी ज्यांचा त्या दिवशीच्या मोर्चामध्ये काय संबंध नव्हता त्यांना पकडून पकडून त्यांना मारलं गेलं आणि मारताना त्यांना हे सांगितलं गेलं की अमक्या त्याला राम बचाने आहे का क्या मी या जिहाजांना सांगतो तुम्ही माझा ऐकत असाल हा व्हिडिओ मुद्दा मुद्दामून बघा यापुढे अशा पद्धतीने कोणालाही माझ्या हिंदू समाजाच्या कुठल्याही व्यक्तीला वाकड्या नजरेने पाहिलं तर कायदा आणि सुव्यवस्थेची चिंता न करता इथे तमाशा करण्यासाठी आम्ही निश्चित पद्धतीने इथे येऊ नगरचे कोणीही लाड या पुढे करणार नाही मी आता पोलीस आयुक्तांना पण सांगितलंय की तिकडचे बॅरिकेड चोवीस तास मध्ये हटवले पाहिजे आणि चोवीस तास मध्ये अगर ते बॅरिकेड हटवले नाही तर आम्ही स्वतः तिथे जाऊन बॅरिकेड तिथे हटवून टाकणार आणि आम्ही तिथे रास्ता मोकळा करणार तो जो काही मुलगा जो पकडला गेला त्याचा व्हिडिओ फिरतोय बघा सगळीकडे कोणाकडे असेल तर जरा दाखवा तो व्हिडिओ द्या जरा एक कोणी एक कोणी तरी दाखवा मला जरा म्हणून दाखवायचा दाखवायचंय की त्या व्यक्तीचा विषय नाहीये तो जे काय बोलतोय त्या व्हिडिओमध्ये तो, तो बोलतोय हा या व्यक्तीचा विषय नाहीये पण ही जी काय मानसिकता आहे हि जी काय वृत्ती आहे ही आम्हाला ठेचून काढायची आहे हा जो काय आत्मविश्वास त्याचा आमच्या पोलिसांवर आहे तो पहिलाच बोलतोय का इथे बॅरिकेड लागणार आहेत आणि तसे बॅरिकेड लागलेले आहेत तो पहिलाच बोलतोय युपी समजक्या म्हणजे इकडचे जे, जे काही पोलीस आहेत तो त्या नयानगरचा जो पियायला सांगेन तुझी आता बिर्याणी अगर तुझी जिरली असेल ना ते, ते आता वेगळी जिरवण्यासाठी यावेळीचं अधिवेशन येऊन देत आम्ही दाखवतो तुला तुझे ते जिहादी तुला वाचवायला येतात काय एका वर्षामध्ये त्या नगरमध्ये पस्तीस मुलींचं धर्मांतर झालेलं आहे हिंदूंचं पस्तीस तिकडचा राहणारा जो हिंदू समाज तो भीतीच्या वातावरणामध्ये आहे केसेस होतात हिंदू समाज हिंदू संघटनेवर केसेस होतात हिंदू समाजाला टार्गेट केलं जातं त्या दिवशी पण तो तो लाठीचार झाला काय चूक होती त्या हिंदूंची जे काही बावीस तारखेला तिथे बाहेर निघाले होते बावीस तारीख हे देशभरातल्या हिंदूंसाठी मोठा सण होता मग तुमच्या मोहरमच्या टायमाला आम्ही असे ढिंगाणे घातले तुमच्या महिलांना आम्ही थांबून त्यांना विचारलं की आम्ही क्या ते त्याला उपरवाला बचाने आहे का क्या मग चालेल का तुम्हा लोकांना रील बनवले जात रील मी दाखवले आता पोलीस कमिश्नरला के दस मिनिट केले पोलीस छुट्टी दे दो जंग छिड गई है असे ते स्वतःच आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर ट्विटरवर टाकतायत म्हणजे एवढी हिंमत या देशात या राज्यात हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे हे काय तुमचं महाविकास आघाडीचं सरकार नाही जे तुम्हाला लाड करणार इकडे तिकडे नयानगरमध्ये काल परवा जेवढे लोक आतमध्ये जात होते त्यांचे जा आधार कार्ड चेक केले जात होते आता यापुढे आम्हाला पण बघायचं आहे ते नयानगरचे कोणाचे लाड होतात अतिक्रमण आता हटवण्याचे बुलडोजर कोणीतरी चालवलंय आम्ही असं ऐकलं अतिक्रमण आहे यापुढे अगर तिथे अतिक्रमण हटवले नाही तर मग आम बुलडोजर आम्ही पण इथे आणू शकतो आणि असे बुलडोजर ते चालू ना ते मग परत कोण बुलडोदरकडे वाकड्या नजरेने बघणार नाही असे बुलडोजर सगळीकडे चालू लिहून हो सगळी माहिती आमच्याकडे आहे म्हणून हे सगळी जी काय मस्ती चालू आहे या निमित्ताने मी पोलिसांना आत्ताच सांगितलेलं आहे तुमच्या ह्या कृतीमुळे आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं नाव खराब होत आहे आमच्या सरकारचं नाव खराब होत आहे तुम्ही अगर व्यवस्थित अगर काम केलं नाही तर पुढे काय करायचं आहे ना आम्ही आमच्या ह्याच्यातून दाखवतो तुम्हाला कृतीतून दाखवतो विधानसभा आहे मग सस्पेन्शन ऑर्डर हातात आले ना मग रडत बसायचं नाही तेव्हा मग ते जिहाजी वाचवायला येणार नाही म्हणून या सगळ्या परिस्थिती बदलावी यासाठी मी इथे आलेलो पोलिसांशी जे बोलायचं होतं मी आणि माझ्या अन्य हिंदुत्ववादी कार्यकर्ते होते बरोबर त्यांनी पोलिसांनी जे पोलिसांना जी पाहिजे होती ती माहिती परत दिली आहे मला सांगितलं गेलेलं आहे की परिस्थिती बदलणार आता आम्ही नजर ठेवून आहोत परिस्थिती बदलली नाही तर मी पुढच्या वेळी सांगून येणार नाही आणि पुढच्या वेळी न बोलताना या नगरमध्ये जाऊन उभा राहील मलाही आहे कोण मस्ती करतो काय अजून का प्रश्न सर वो जो उसमें वीडियो में आपने दिखाया वो वीडियो में वो बोलता है कि तुम्हारा राम के नया नगर में आया था उसके लिए पुलिस वाले को क्या जवाब था कुछ नहीं उसको उन्होंने हमको बोला कि हमने उसको अरेस्ट किया मगर मैं बोला कि ये एक आदमी का सवाल नहीं है ना मगर ये जो उसकी मेंटेलिटी है उसका जो कॉन्फिडेंस है कि मैं कुछ भी करूंगा तो भी मेरे को कुछ होगा नहीं इसके खिलाफ आज हम लोग इधर आए इसके खिलाफ पुलिसों को खड़ा रहना चाहिए ये कॉन्फिडेंस उसको आता कैसे डर डर अगर उसके अंदर नहीं रहेगा ना तो डर पैदा करने का काम हमारे पुलिस का डिपार्टमेंट में करना चाहिए वरना हम हिंदुत्व कार्यकर्ता ना सक्षम है डर पैदा करने के लिए गिने चुने पंद्रह बीस टक्का लोग है हम अस्सी टक्का लोग है इतना याद रखना चाहिए सर नया नगर मध्य जी तोड़क कारवाई पालिके मार्फत झाली क्या माजा उपकार मा केला पालिकेने <laughs> पालिकेला अगर ते जमत नसेल ना त्या आयुक्ताला जमत नसेल खुर्च्या गरम करायची असतील ना तर खुर्ची सकट त्याला कुठेतरी पाठवायला पाहिजे मग सर हिंदी विनिजी सर जी यहाँ पे आप देख सकते, दिदर सकते दिदर हो कि रविवार के दिन जो है काफी घटना जो है मिला रोड भाईगढ़ के इलाके में हुई है आज आप सी पी ऑफिस में आए हो क्या कारण है किस तरीके से इन सारी चीजों को ऐसा है कि जो परिस्थिति इधर है वो परिस्थिति में जो हमारा इधर रहने वाला जो हिंदू समाज है वो डर के माहौल में है उनको ऐसा लगता है कि पुलिस उनको बचा नहीं पा रही है जो जो उस दिन लाठीचार्ज हुआ वो हिंदू समाज के ऊपर होना नहीं चाहिए था क्योंकि मस्ती वो जिहादियों ने पहले किया है ये जो रोहिंग्या और बांग्लादेशी लोग जो ये नया नगर में रहते वो इधर आके अगर उनको दंगा करना है हमारे बहनों को उसने रोका और हमारे बजरंगबली के फोटो के ऊपर उल्टी करके निकाला है थूका है उसके ऊपर और तेरा राम तेरे को बचाने आएगा क्या अल्लाह अकबर ये सारा जो अगर तुमको इधर करना है ना वो नया नगर क्या नया पाकिस्तान नहीं है फिर उधर क्या करना है कितना बुलडोजर उधर चलाना है ना हमको अच्छी तरह से मालूम है इसलिए पुलिस ने अपना काम अगर पुलिस करना नहीं चाहती पुलिस को अगर उनके वजह से हमारे होम मिनिस्टर जी का अगर बदनामी हो रहा है तो इन सब पुलिसों को आगे क्या करना है ना हम अभी कल देवेंद्र जी को और होम मिनिस्टर को मिलके ये सारी इंफॉर्मेशन देने वाले ये सो जो बस्ती चालू है मैं उन विटनेस को जाके मिलके यहाँ आया हूँ तो इसलिए अगर ये परिस्थिति बदली नहीं तो आगे अगर जंग छेड़नी है ना तो उसके लिए भी हम लोग तैयार है इसलिए वो समझ जाए गिरफ्तार किया गया सर त्या व्हिडिओ मधला जो आरोपी आहे त्याच्यावर फक्त आय टी अंतर्गतच कारवाई केलेली आहे तो दंगलीमध्ये पण होता मी पण मला पण पाहिजे की तो लवकर सुटावा <laughs> पोलिसांचा फेल्युअर असं वाटतं का तुम्हाला पोलिसांच्या फेल्युअर पेक्षा मला हे दोन तीन सडके आंबेड आमच्या डिपार्टमेंटचं नाव खराब करतायत म्हणजे म्हणून मी बोलतो की तुम्ही लवकर बेल घ्याव आम्ही थांबलोय साठी आम्ही थांबलोय कुठेतरी त्यांची पूर्वतयारी आहे मला जे विटनेस लोकांनी सांगितलं ते लोक शंभर शंभर दोनशे दोनशे लोक बाहेर आले आणि आता पोलिसांकडून तेरा लोक दहा लोक अशी तुटपून जी कारवाई चालू आहे घटना घडली एकवीस तारखेला अटक सुरू झाली तेवीस तारखेला म्हणजे काय मध्ये काय इथे काय गोट्या खेळत होते काय का नाही अटक केली त्या लोकांना का लाड चालू आहे त्या लोकांचे म्हणून ही सगळी परिस्थिती अगर बदलली नाही ना मग होऊन द्या उद्या तेच बोलतो जंग खेळायचीच असेल ना आम्ही लोक पण तयार आहोत हे दहा पंधरा टक्के इथे वळवळ करणारे आम्हाला ऐंशी टक्के लोकांना काय नाही करू शकत आता रस्ते बघा मुलं बोलतायत की चलो नयानगर आताच पाकिस्तान दाखवून दाखवते नगर पाहिजे असेल तर मित्र सरपी सर आपली मुलाखत क्या आश्वासन दिया सीपी सरने सीपी मेरे को आश्वासन दे उसके लिए के हम इधर टाइम पास करने आया नहीं सीपी को ये बताने आया ये जो परिस्थिति है वो बदलनी चाहिए इसके वजह से डिपार्टमेंट का नाम खराब हो रहा है इसके वजह से हमारे होम मिनिस्टर साहब का नाम खराब हो रहा है ये अगर परिस्थिति बदलेगी नहीं तो आगे क्या एक्शन लिया जाएगा ना हमारी सरकार है हिंदुत्ववादी विचार की सरकार है इसके बाद अगर हमारे कोई भी कार्यकर्ता को टारगेट किया हमारे ये दौरे के बाद एक भी केवारी कार्यकर्तो टारगेट किया ना एक के केस लिया तो चोवीस घंटे में मी वापिस आऊ तमाशा हो जाए। ऐसा बोल के आया होतो घटना कार्यालयामध्ये एकंदरीत कामकाजावरती आयुक्तांच्या किंवा कर्मचाऱ्यांच्यावर आक्षेप घेतो यांच्यावरती कारवाई होणार का उद्या आपण फडणवीस आज जी आम्ही स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले आहे ना आम्ही फडणवीस साहेबांचे कान आणि डोळे म्हणून इथे बसलेलो आहे त्यांना ही परिस्थिती हे लोक एकतर्फी जी माहिती देतात ना उद्या आम्ही त्यांना जाऊन जी सत्य परिस्थिती आहे ती आम्ही आमच्या साहेबांना कारण का त्यांची बदनामी होते या सगळ्या सारख्या आंब्यांमुळे म्हणून जी माहिती आहे जे विटनेसनी मला सांगितलं ज्या पद्धतीने निरापराध लोकांना त्यांची बिचाराची काही चूक नाही नुसता झेंडा लावला म्हणून त्या लोकांना अटॅक केलं गेलं यावर आता बघा पुढे हे एक, एक एक कशे घरी जातात इस प्रकार के वीडियो मिलत नगर और पनवेल में भी आए तो क्या वहाँ पर भी आप ऐसा है कि कल के एक डेढ़ दिन में बहुत महाराष्ट्र में अलग अलग, अलग जगह पे इस तरीके के राइट हुए हैं वहाँ वहाँ के पुलिस कमिश्नर के और सब पुलिस डिपार्टमेंट के टच में हम लोग है जिधर जिधर हम लोग को कार्रवाई करना है वो सब जगह हो जाएगी चिंता मत करो कोई छोड़ा नहीं जाएगा ये क्या महाविकास आघाड़ी का सरकार नहीं है उनको समझेगा अभी थोड़े दिनों में सर नया नगर को मिली पाकिस्तान कहा जाता है जय हो राम का नारा लगेगा ना तो मेरा नाम बदल ठीक आहे सर भाजपात विष्णूच्या तेराव्या अवताराने जन्म घेतलाय आम्ही रामाचं पूजन करू तुम्ही हे सोडून कुठले दुसरे प्रश्न येणार नाही सर पथराव किया गया मुस्लिम समुदाय की ओर से तो कितने लोगों को यहाँ पे इन्होंने गिरफ्तार किया है कल शाम को पथराव हुआ है भाई मेरे को जो इन्फॉर्मेशन पुलिस कमिश्नर ने दी चौदह लोगो को अभी तक अरेस्ट किया है उससे मैं सेटिस्फाइड नहीं हूँ क्योंकि सौ से ज्यादा लोग उधर थे जो मुझको तो आई विटनेस ने कहा है हम लोग ने इनको बोला जल्द से जल्द तुम लोग इधर कार्रवाई करो हमको ये भी कहा गया है कि हम लोग ने उधर अतिक्रमण हटाने का, का काम बुलडोजर चालू किया है तो ये सब अभी हम लोग के एक ट्रेलर के वजह से हुआ है अगर पूरा पिक्चर दिखाना है तो हम लोग वापिस आने को तैयार है कल शाम को ढाई सौ तीन सौ लोग पथरा सर मालूम है ना वही तो हम लोग ने बोला अंदर अभी अंदर हम लोग तो अरे एक उत्तर दे, दे, दे। एक देख हम लोग दस पंद्रह जन के अरेस्ट से हम लोग सेटिस्फाइड लो नहीं है मेरे हिसाब से सौ दो सौ से ज्यादा लोग है इनको सब मालूम है सीसीटीवी कैमरा है पुलिस क्या कर सकती है ना वो जानने वाला कार्यकर्ता में है इसे पुलिस ने अपनी असली ताकत दिखानी चाहिए और इसके बाद उनको भी समझना चाहिए कि ये वाली विचार की सरकार है यहाँ ऐसी मस्ती चलेगी नहीं बोला का नीतीश जी चौतीस घंटे में चौतीस घंटे में तीन घटनाएं हुई है क्या प्रशासन सरकार की विफलता नहीं है नहीं ऐसा कुछ नहीं है ऐसे सब मस्ती करने वाले लोग है मगर हमारे गृह मंत्री साहब सक्षम है जैसे ही ये घटना हुई उसपे एक्शन चालू हुआ है और जहाँ जहाँ ये मस्ती करने वाले लोग है ना वो सब हमारे टारगेट पे आप चिंता मत करो आगे कुछ होएगा नहीं जी क्या आप होम मिनिस्टर जी से मिलके के एस आई टी और सी बी आई की मांग करेंगे इस पहले तो मैं सारा इन्फॉर्मेशन उनको दूंगा इस मेरी अपेक्षा ऐसा है कि यहाँ की परिस्थिति बदलनी चाहिए यहाँ की हिंदू समाज का मनोबल बढ़ना चाहिए ये हमारा पहला उद्दिष है और उस हिसाब से हम लोग उस दिशा में जाएंगे सर राम राज्य आने के बाद हिंदू महिलाएं सुरक्षित तो नहीं है महिलाओं को आप क्या कुछ करेंगे मैं हमारे माता भगिनों को इतना ही बोलूंगा

असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इन्स्टाग्राम पेज व ट्विटर